Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
उमरेडच्या प्रभास आणि रुचीने गाजवले स्केटिंगचे मैदान. खासदार क्रीडा महोत्सवात केली सुवर्ण आणि कांस्य पदकांची कमाई. केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या पुढाकाराने आयोजित प्रतिष्ठित खासदार क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये उमरेडच्या स्केटिंगपटूंनी उल्लेखनीय कामगिरी केली. उमरेड स्केटिंग अकॅडमीच्या प्रभास मिसाळ वय वर्षे आठ आणि रुची मिसाळ वय वर्षे अकरा यांनी आपल्या अद्वितीय खेळाने सर्वांना अचंबित करत पदके जिंकली. प्रभासने प्रथम क्रमांक पटकावत सुवर्ण पदक मिळवले, तर रुचीने आपल्या वयोगटात दमदार कामगिरी करत कांस्य पदकावर आपले नाव कोरले. नंदनवन नागपूर येथे झालेल्या स्पर्धेत साडेसहाशेहून अधिक स्पर्धकांमध्ये उमरेडच्या या स्केटर भावंडांनी बाजी मारत संपूर्ण शहराचा सन्मान वाढवला. मागील अडीच वर्षात त्यांनी एकशे बत्तीस पदके पटकावून उमरेडच्या स्केटिंग क्षेत्रात इतिहास रचला आहे. प्रभास व रुचीला प्रशिक्षक तथा वडील अशी दुहेरी भूमिका बजावणारे रवींद्र मिसाळ यांचे मार्गदर्शन लाभले. उमरेडच्या या चिमुकल्यांनी मिळवलेल्या अभूतपूर्व यशाबद्दल सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.